नमस्कार, Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला बघता येऊ शकतात आणि त्या प्रॉपर्टीज तुम्हाला या ठिकाणी विकत घेता येऊ शकतात. तर मंडळी, आज आपण आलो आहोत तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे देवरुख बाजारपेठ या देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये असलेली ही 2.75 गुंठ्याचा बिनशेती प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा बिनशेती प्लॉट आहे. 2.75 गुंठ्याचा बिनशेती प्लॉट आणि पूर्ण चिरा कंपाऊंड आहे प्लॉटला. आजूबाजूला लोकवस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे आणि पूर्ण असा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि जवळजवळ 850 स्क्वेअर फूटचा हा छोटासा कौलारू बंगलो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या प्रॉपर्टीची माहिती या ठिकाणी मी नक्कीच देऊ शकतो. तर मंडळी, माझ्या प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला जर काही समजली नसेल तर तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. दोन्ही स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेले आहेत, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तर मंडळी, सिंगल ऑनर टायटल क्लिअर असलेली ही बिनशेती प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो आहे. तर म्हणजे आपण आता ॲक्च्युअल घरामध्ये आलो आहोत. हा समोर देवरूम आहे आणि समोरच असा हॉल आहे मोठाच्या मोठा आणि या साईडला किचन आहे, लेफ्ट हँड साईडला समोर टॉयलेट आहे आणि राईट हँड साईडला बेडरूम आहे. तर म्हणजे आता आपण समोर बघतोय किचन. किचनमध्ये पूर्ण डेव्हलपिंग केलेलं आहे. किचन ट्रॉली असेल, तुम्हाला सांगतो फ्रीज आहे, या ठिकाणी तुम्हाला गॅस शेगडी आहे. हे सर्व सामान आपल्याला या ठिकाणी फर्निचर सकट विकणे आहे. या ठिकाणी मालक सर्व सामान तुम्हाला देणार आहे. सर्वचे सर्व जी साहित्य आहे या ठिकाणी ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जे पण फर्निचर आहे, बेड सोफा आहे किंवा वॉशिंग मशीन असेल किंवा तुम्हाला इतर सर्व गोष्टी या ठिकाणी मालक सगळे सोडून जाणार आहेत. कारण त्यांना या ठिकाणी म्हणजे त्यांचा जॉब जो आहे तो मुंबईमध्ये ट्रान्सफर झालेला आहे, म्हणजे त्यांना कामानिमित्त मुंबईत जाण्याचं आहे, त्याच्यामुळे हा प्लॉट विकतात. बाकी कुठलाही रिझन या ठिकाणी नाही आहे.
कारण मालक स्वतः हे एकटेच राहतात आणि त्यांचं ट्रान्सफर म्हणजे कामानिमित्त मुंबईला झालेलं आहे, त्याच्यामुळे ही जागा विकत आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समजून घ्या. तुम्ही नाही समजला असेल तर मला तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. तर मंडळी, आपल्याला रिटायरमेंट लाईफमध्ये असं छोटंसं 2.75 गुंठाचं बिनशेती प्लॉट घ्यायचं असेल तर नक्कीच ह्या प्लॉट तुमच्यासाठी योग्य आहे आणि पूर्ण नैसर्गिकरित्या पूर्ण आजूबाजूला निसर्ग असा हा प्लॉट आहे. या ठिकाणी शुद्ध क्लायमेट या ठिकाणी अवेलेबल आहे. देवरुख बाजारपेठेमध्ये जास्त तुम्हाला प्रदूषण असा भाग नाही आहे. पूर्ण भाग हा चांगला नैसर्गिकरित्या नटलेला आहे, सजलेला आहे आणि नगरपंचायत हद्दीमध्ये पाणी, लाईट, रोड या तिन्ही व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर म्हणजे अशी ही माझी प्रॉपर्टी, तुम्ही नक्कीच या जागेला व्हिजिट द्या. या ठिकाणी पाण्याची सोय तुम्हाला नगरपंचायत हद्दीत असल्यामुळे नगरपंचायतचं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे स्वतंत्र. तसेच पूर्ण घर हे डेव्हलप केलेलं आहे आणि नवीनच बांधकाम आहे. एक 5-6 वर्ष झालेले आहेत बांधकामाला आणि खूप सुंदर बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आहे. तर मंडळी, मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला 280 किलोमीटरच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. म्हणजे तुम्हाला 5 ते 6 तासामध्ये तुम्ही या प्लॉटमध्ये पोहोचू शकता. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातनं तुम्ही येत असाल देवरुखमध्ये तर तुम्हाला ही प्रॉपर्टी कोल्हापूरपासून 100 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तर मंडळी, मुख्य बाजारपेठ जी आहे देवरुख नगरपंचायत हद्द आहे. या ठिकाणी तुम्हाला हॉस्पिटल, बँका, शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा ह्या सर्व सोयी, किराणा मालाचं दुकान असेल, मच्छी मार्केट असेल, बाजारपेठ असेल, मोठीच्या मोठी कपड्याची बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मंडळी, अशी ही जागा बाजारपेठेमध्ये असल्यामुळे नक्कीच या जागेची प्राईस पण त्याच पटीने आहे. तर म्हणजे या ठिकाणी या जागेची किंमत आम्ही टोटली 40 लाख रुपये टोटल जागेची किंमत सांगतो आहे. त्यामध्ये विथ फर्निचर तुम्हाला या ठिकाणी मी देतो आहे. सर्वचे सर्व फर्निचर, TV असेल, सोफा असेल, तुम्हाला सांगतो किचनमध्ये काही सगळ्या गोष्टी त्या आम्ही या ठिकाणी देतो आहे. तर मंडळी, प्रॉपर्टी खूप सुंदर आहे आणि ह्याच मालकाची एक शेत जमीन आहे, जी 60 गुंठ्याची शेत जमीन आहे, तीसुद्धा आपण या ठिकाणी या प्लॉटसोबत विकतो आहे. <clears throat> तिची प्राईस वेगळी असेल, फक्त ह्या प्लॉटची किंमत आम्ही या ठिकाणी 40 लाख रुपये सांगितले आहे आणि शेत जमिनीची किंमत 60 गुंठ्याची 10 लाख रुपये आम्ही सांगतो आहे. तर मंडळी, विथ शेत जमीन असासुद्धा प्लॉट द्यायचा आहे किंवा तुम्हाला नुसता हा घराचा प्लॉट घ्यायचा असेल तरी तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि शेत जमिनीचा जो प्लॉट आहे तो तुम्हाला घ्यायचा असेल तो पण तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल. या ठिकाणी कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला घर पाहिजे तर घर घेऊ शकता, शेत जमीन सकट पाहिजे तर शेत जमीन या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर म्हणजे या ठिकाणी तुमच्याशी जास्त वेळ न घेता या प्रॉपर्टीची माहिती जर आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या प्लॉटला नक्कीच व्हिजिट द्या. कोणतीही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाहीत. तसेच माझे जागेचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. तर मंडळी, कोकणामध्ये जागा घेत असताना तुम्ही पहिला वकील सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस या सर्व गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजेत, जेणेकरून प्रॉपर्टी व्हेरीफाय होते. म्हणजे वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस दिल्याने या ठिकाणी कन्फर्म होत असतं. तसेच मंडळी, शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसात आम्ही या ठिकाणी काढून देत असतो. 15 दिवसात शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होईल. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तर म्हणजे काही जागेची माहिती तुम्हाला माहिती कमी वाटत असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.